नमस्कार मित्रांनो, मी विक्रांत ढवळे स्वागत करतो आपल्या चॅनलमध्ये. मित्रांनो, श्री छत्रपती सहकारी साखर कारखाना भवानीनगर च्या पंचकृषीचं वारं जिकडे तिकडे धुमाकूळ चर्चा वाहत आहे. आपण आता तावशी गावामध्ये आहे. बारामतीपासून दहा ते पंधरा किलोमीटर अंतरावरती तावशी गाव आहे आणि या तावशी गावामधनं श्री छत्रपती बचाव पॅनलचे जे उमेदवार आहेत ते बरेच आता प्रचार करताना दिसत आहेत. जसे की अविनाश दादा घोलप यांचंही चांगलं काम आहे. आज या ठिकाणी आपण लोकांना विचारणार आहे की आज जो भवानीनगरचा कारखाना आहे की बावीस हजार लोकांची सभासद लोकसंख्या असूनही तो आता अडचणीमध्ये आहे. याचं कारण काय आहे? याची पाठीमागची कारणं खूप मोठी आहेत. जसं की आता नऊ वर्षानंतर हे इलेक्शन लागलेलं आहे. पहिला जो त्यांचा टन्नीचा भाव होता, ट जे गाळप करायचे ते जास्त होते, आताचं कमी आहे. उलट वाढायला पाहिजे पण आता कमी होत चाललेलं आहे. त्याची असंख्य कारणं आहेत. तर बघूया आज आपल्या तावशी गावामधले जे ग्रामस्थ मंडळी आहेत ते आपल्याला काय सांगतात याबद्दल. तर आता अठरा तारखेला इलेक्शन आहे, त्याची दिनांक आहे, त्याच्या अगोदरच जिकडे तिकडे आजूबाजूमधनं खूप चर्चा होत आहे. सोनगाव म्हणा, जारगडवाडी म्हणा, भवानीनगर, भरपूर लोक आपापल्या अ, जे उमेदवार उभे राहिलेत त्यांचं अ, गुणगान गा- करत आहेत. पण खरंच नक्की सभासदांना पाहिजे काय हे आपल्याला नक्कीच या व्हिडिओच्या मार्फत आज कळणार आहे. सर्व माझ्या सभासद अ, मित्रांनो, हा व्हिडिओ चांगला बघा, कमेंट करा आणि जो तुम्हाला उमेदवार वाटतो त्याला तुम्ही निवडून द्या. तुमच्या मनामध्ये आहेच. तर चला, आज भरपूर ग्रामस्थ मंडळी बसले आहेत, त्यांच्याशी आपण बोलणार आहे. भैरवनाथाचं दर्शन करून आपण आज व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो नमस्कार, मी विक्रांत ढवळे स्वागत करतो माझ्या चॅनलमध्ये. मित्रांनो, आपण आज तावशी गावामध्ये आलेलो आहे. श्री छत्रपती सहकारी साखर कारखाना भवानीनगर तर पंचकृषीचा वार जिकडे तिकडे वाहत आहे. दोन्ही जे पॅनल आहेत त्यांची जोरदार चर्चा चालू आहे.
ज- श्री जय भवानी अ, माता पॅनल आणि श्री छत्रपती बचाव पॅनल दोन्ही उमेदवार जे आहेत चांगल्या पद्धतीने काम करत आहेत. बापूंचं कामही आपण बघितलेलं आहे आणि अविनाश दादा घोलप यांचंही काम आपण पाहिलेलं आहे. दादांचं काम तावशीमध्ये चांगलं आहे आणि आज आपल्या बाजूने जी ग्रामस्थ मंडळी आहेत त्या- त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहे. आज बऱ्यापैकी सभासद हा त्यांचा एकच प्रश्न आहे की भवानीनगर साखर कारखाना आता अडचणीमध्ये आहे, त्याला बाहेर काढणार कोण? ह्याची मित्रांनो उत्तर भरपूर आपल्याकडे आहेत. आणि जे आता सभासद आहेत, नमस्कार बाबा, तुमचं नाव?
नमस्कार. अंकुश आवळे.
बाबा, आज जी कारखान्याचे इलेक्शन लागलेलं आहे आज त्याबद्दल तुमचं काय मत आहे?
हा
तुम्ही पण आज सभासद आहात, काय सांगताल तुम्ही भवानीनगर कारखान्याबद्दल?
आहे की सभासद आहे. आणि दादाचा पॅनल नाही गेला.
बर,
हा, असं मला वाटतंय.
आता जसं की भवानीनगर साखर कारखाना अडचणीमध्ये आहे, त्याबद्दल तुमचे कारण काय असू शकतात त्यामध्ये?
हा, आता त्यामध्ये कारण असं आहे की सत्तेच्या पुढे काही चालू शकणार नाही. पाठीमागचे लोक येऊन तरी काय करू शकणार नाहीत.
बरोबर आहे.
या ठिकाणी सत्ता असेल तरच काहीतरी का कारखान्याचे हे होईल, उज्ज्वल होईल.
हम्म छत्रपतीचं वैभव कोणामुळे गेलं, काय सांगताल याबद्दल?
असं वैभव गेलं हे असं नाही, याच्या स- सभासदांच्यामुळं नाही गेलेलं आहे, हे डायरेक्टरमुळेच गेलेलं आहे.
बरोबर, अगदी बरोबर आहे.
हा,
त्याला कोणतरी कारणीभूत आहेच आहे.
अहो याला कारणीभूत म्हणजे सगळे तशाच वापर जर केला तशांनी, जर मी करतोय तो करतोय तो करतोय अशा साखळी पद्धतीनेच गेलेलं आहे.
बरोबर आहे,
काही काय आपोआप गेले, काही एकाने गेले, बरोबर.
अगदी बरोबर आहे. आज अविनाश दादा घोलप यांच्याबद्दल तुम्ही काय सांगताल?
म्हणून यांच्याबद्दल चांगलं आहे की वातावरण चांगलं आहे त्यांचं आणि ते निघू शकतील असं मला वाटतं.
बरोबर आहे. आता जसं की नऊ वर्षामध्ये इलेक्शन लागलेलं आहे खूप उशिरा, आता पाठीमागचं गाळप किती होतं कारखान्याचं?
हा, उशिरा लागला. ठीक आहे.
गाळप किती होतं? गाळप
पाठीमागचं गाव मी काय पाहिलं नाही किंवा मला सांगता येणार नाही.
एक साधारणतः सात
चांगलं होतं.
हा, चांगलंच होतं याचा अर्थ.
चांगलं होतं आणि आजचं गाळप कमी आहे, म्हणजे वाढण्यापेक्षा कमी कमी होत चाललेलं आहे.
हा हा कमी आहे, आहे आहे कमी आहे. हा हा
बरोबर आहे. तर साधारणतः कारखान्याची सभासद संख्या किती असेल काका?
कारखान्याची
सभासद संख्या किती असेल?
तीन
आता प्रत्येक गावातली संख्या हा बावीस, हा बावीस,
बावीस, बरोबर आहे. मग आज मला तुम्ही सांगा, बावीस हजार लोकसंख्या आपल्या सभासद संख्या आहे कारखान्याची, मग गाळप कमीत कमी नऊ ते दहा पर्यंत तरी गेलं पाहिजे होतं, जात होतं.
हा बावीस, हा हो हो.
कारखान्यावरती कर्ज किती असेल सांगताल का?
अरे कर्ज सांगता येणार तसं
आता कर्ज
साडेतीनशे कोटीचं कर्ज आहे आता सध्या,
साडेतीनशे.
तुम्ही कुठून आकडा काढला?
आता सध्याच. हा
म्हणजे लोकांनी आपल्याला सांगितलं.
हा.
लोक काय बी सांगतील, खरा आकडा हा, खरा आकडा आहे का नाही?
बर,
तुम्ही ज्यांनी दहा वर्ष सत्ता भोगली त्यांना विचारा ना.
बरोबर आहे, अगदी बरोबर आहे.
तुम्ही साडेतीनशे आ- साडेतीनशे कोटी रुपये कर्ज म्हणताय, पण खरा आकडा त्यांनाच माहित आहे.
हा,
उद्याही पाचशे कोटी जाणार आहे.
अगदी बरोबर आहे, काही सांगू शकतात.
हा, ह्याच्यात काय म्हणजे अंदाज लावूच नका.
बरोबर आहे,
कर्ज आहे आज म्हणतात सगळी की कारखान्याच्या बाबतीत एकत्र या, कारखाना ह्याच्यात आहे.
बरोबर आहे,
अरे दहा वर्ष तुम्ही काय केलं मग? दहा वर्ष त्यांनी काय केलं?
बरोबर आहे, अगदी बरोबर आहे.
तुम्हीच होता ना, सत्तेतलीच होती
हो,
आणि अजून तुमच्या देऊन असंच करणार का?
ना. आज बी ती अजून बी तुमच्या पशी जर दिला तर मला वाटत नाही कारखाना इकावच लागणार आहे.
बरोबर आहे. आता मागच्या वेळेस घोलपदादा यांनी कामगारांना बोनस पण दिला होता
हो, एकावन्न टक्के
एकावन्न टक्के.
एकावन्न टक्के, तर त्याचं पडसाद आता सध्या उमटतील का असं वाटतंय का तुम्हाला?
हो न- नक्की लोक जागृत आहेत.
शंभर टक्के उमटत्या आणि लोक जागृत आहेत, लोकांना बी कळते. तुम्ही अं, कसं असतं माहितीये का, ज्यावेळेस सत्ता असते त्यावेळेस दमदाटी करायचं, कोणाचं फॉर्म का बाहेर काढून घ्यायला लावायचं करू नका ना. तुमच्यात धमक असेल ना तर सरळ सरळ लढा ना. हे कशाला करताय असं करूच नका.
बरोबर आहे, अगदी बरोबर आहे.
तुम्ही एकच सांगा की तुम्ही कारखाना कसा बाहेर काढणार, आम्हाला एवढ्याच प्रश्नाचं उत्तर द्या.
हम्म हम्म
मग तुम्ही दहा वर्ष काय केली?
अगदी बरोबर आहे,
तुम्हाला आजच आज एक एक म्हणतो की असे काय काय नेते म्हणतात की आम्ही फुटाचं माप घेऊन इतकं क्लिअर करतो, मग हिथं कुठे गेला कारखाना? कारखान्याचं काय तुम्ही बघितलं हित?
बरोबर आहे.
हे मला म्हणायचं.
कारखाना कोणी मातीत घातला?
हम्म आता हीच ह्यांनीच घातलाय, ही दहा वर्ष सत्तेत ह्यांनीच घातलाय, दुसरं कोण आहे? दुसरं कोण आहे?
दुसरं कोण घालायचं? परक्या माणसाला घालता येतो का?
अगदी बरोबर आहे.
पर काय माणसाला घालताय? तो कोण सत्तेत आहे? सत्तेवाल्यांनीच घातलाय.
ह्याच्या पाठीमागची कारण काय असू शकतात बरं?
ह्याच्या पाठीमागची कारण, अहो जिथं दहा कामगार आहेत तिथं वीस वीस कामगार झाल्यानंतर मला सांगा कसा कारखाना सुधारायचा?
अगदी बरोबर आहे,
ज्यांनी उठायचं कुठलं ह्यानी ह्या चार रसाच्या टाक्या वाया गाड्या, ह्यानी उठायचं दहा का दहा कामगार तिथं वीस कामगार.
रसाच्या टाक्या वाया घालवायच्या, काय करायचं, साखर भिजवायची.
अहो आज कारखान्यात कामगार किती आहेत? या प्रश्नाचं उत्तर त्यांनी द्यावं. ह्या मताचा मी आहे, तुम्ही जरूर चालवा, दो मत नाही.
बरोबर आहे, बरोबर
कारखाना बाहेर का मला वाटत नाही कारखाना बाहेर निघाल म्हणून, एवढं सोपं नाही.
बरोबर आहे. एवढं जे काय कर्ज असेल कारखान्यावरती एवढं सोपं नाही ते कर्ज हे करण्याचं, कारण कुणी काही आहे ना येण्याबद्दल काय नाही, पण आपला सभासदांचा प्रपंच महत्वाचा आहे.
हा हा प्रपंच महत्वाचा आहे. फक्त मला तेच विचारायचं की ज्यांनी ज्यांनी दहा वर्षात वाटोळं केलं त्यांचे जे आहेत का नाही सातबारा, त्यांच्या बोजा चढवा ना तुम्ही.
बरोबर आहे,
ही कायदा करा, ह्यो कायदा करा.
बरोबर आहे, अगदी बरोबर आहे,
जे डायरेक्टर आहेत, जे बाबा चोवीस ते एकवीस डायरेक्टर आहेत बाबा, ह्यांच्या काळात ही कर्ज झाले, त्यांच्याकडनं ते वसूल करून घ्या.
बरोबर आहे.
सभासद तर त्यांनाच बसवा, त्यांच्या उतारावर बोजा चढवा आणि नंतर ही करा.
त्यांनाच बसवा तिथं.
हा कायदा झाला पाहिजे.
बरोबर आहे, अगदी बरोबर आहे.
ही माझी कळकळीची विनंती आहे अमित शहांना.
नाही, खरंच चांगलंच आहे. खरं तुम्ही जे म्हणताय ना ते बरोबर आहे, हा कायदा व्हायला पाहिजे.
जर आपल्याला सहकार वाचवायचा असेल तर जे डायरेक्टर बॉडी निवडून येते, ज्या डायरेक्टर बॉडी समजा उद्या मी जरी आलो तरी तिथं माझा सातबारा तिथं कारखान्याला ठेवलाच पाहिजे.
हम्म
जर नाही कारभार चांगला चालला तर ह्याच्या ह्याचं इकून कारखाना हे केला पाहिजे, सभासदाचा तोटा झाला नाही पाहिजे. ह्या मताचा मी आहे.
अगदी बरोबर आहे. पहिला कारखाना कसा होता
काल अजितदादा मला वाटतं काल अजितदादाची मी ते ऐकलं.
पहिला काय निराखोऱ्यात एक नंबरचा होता की.
त्यांना द्या. पहिला कारखाना कसा होता बाबा?
नाही नाही, तुमच्याकडे बोला.
बोला की, असू द्या की माईक घ्या, माईक माईक वरती बोला.
बोल नाही बोलणार.
जरा हातात
बर, हातात धरा, हातात.
हातात धरा नुसतं. हा
बोल.
बापू नमस्कार. बापू, बापू तुमचं नाव?
तानाजी म्हणले.
बापू पहिला कारखाना कसा होता तुमचा? आता किती ऊस जातो?
दोन एकर ऊस असतो.
दोन एकर ऊस जातो. पहिला कारखाना भवानीनगर कसा होता?
चांगलाच होता, दर मिळायचा शेतकऱ्याला, दर मिळायचा चांगला, चांगलाच होता.
थोडं पुढे धरा माईक. हा, चांगला होता. आताचा कारखाना कसा, म्हणजे काहीतरी कुठतरी शिस्त आहे.
आता महाराष्ट्राला जाहीर झालंय की खाल्ल्या तळाला गेला पारनेरा खोऱ्यात कारखाना.
बर,
बाग एक नंबरचा कारखाना मला वाटते छत्रपतीचा भाव फुटल्यानंतर बाकीचा भाव फुटत होतो.
बरोबर आहे.
आज अशी परिस्थिती झाली की इतकी बेकार अवस्था झाली छत्रपतीची की आम्हाला सुद्धा लाज वाटते की छत्रपतीचं म्हणजे कारखान्याचं इतकं हा म्हणण्याचं नाव.
हातात घ्या माईक. म्हणण्याचं नाव.
मग आता कशी बाहेर काढत्याल कळल.
म्हणजे आजूबाजूला जे आपल्या कारखान्याचं नाव जे होतं ते तुम्ही संपूर्ण नाव घालवलेलं आहे.
हा ते संपूर्ण नाव ह्यांनी घालवलंय आणि कुणी घालवलं नाही, ही जी दहा वर्षात जी लोक होती का ना ह्यांनीच घालवलेलं आहे.
बरोबर आहे.
अहो, तीच कारणीभूत आहे ते.
तेच कारणीभूत आहेत ना, दुसरं कोण कारणीभूत आहे?
बापूचं काम काय सांगताल तुम्ही?
हा बापूचं कसं काम आहे माहितीये का? बापूने धड इकडे बी नाही आणि तिकडे बी नाही, बापूने कुठे एक जाग्यावर कामच केलं नाही आणि नेहमी सारखं कोर्ट कचेऱ्या कोर्ट कचेऱ्या, अरे काय दुसरं काय.
ते बापूंच्या मुळे तर दहा कारखान्याचा एक तर लॉस झाला.
आणि शेवटी बापूमुळेच कारखान्याचं वाटोळं झालं.
पाच छह ठिकाणी दहा वर्ष गावली डायरेक्टरांना.
बरं, आज तावशी गावामधनं कोणाचं पारडं जड वाटतंय?
जडचं मी कोणाला सांग, मतदार राजा आहे जड हा त्याचा तो काय करायचं त्याला कळतंय,
बरोबर आहे, त्याचा तोच अगदी बरोबर आहे.
निर्णय घेताना त्यांनी घेतला.
एक सर्वसाधारण जर आजूबाजूला जर
सभासद आहे तसं नाही ना सांगू शकत कोण.
बरोबर आहे,
कोणाचं पारडं जड आहे काय अं, पेटीत कळणार आहे आपल्याला, काय आपलं आपण म्हणून कळणार नाही ना.
बरोबर आहे. बरं, कोणी काय आहे ना, कारखाना त्यांनी फक्त जो मडगडीला कारखान्याला तो व्यवस्थित फक्त करावा.
व्यवस्थित करावा. आणि पहिली गोष्ट माझी कुठली बी बॉडी येऊन द्या, फक्त एक माझं विनंती आहे आणि कळकळीची विनंती आहे का खेड्यागावातनं एक छोटासा शेतकरी आहे मी, की आम्ही शहाणला माझं एक कळकळीचं ह्या माध्यमातून हे आहे की ज्या लोक आता कुठली का बॉडी आहे ना, एक त्यांच्या एक त्यांच्याकडे बघून एक नेतृत्व असं आहे आपल्याला शहाणचं, एक नंबर माणूस आहे तो. त्या माणसाने जर ठरवलं की एक ही बॉडी आल्यानंतर कारखान्याला नियम पाहिजे की ही बॉडी आल्यानंतर बाबा ह्या बॉडीचाच उतारा घेतला पाहिजे, कर्जात जर गेलं तर ह्या बॉडीच हे केलं पाहिजे, असा एक कायदा करा म्हणजे ही नीटनीटकं चालेल, नाही तर गोरगरीब शेतकऱ्याला पिळून खाल्ल्याशिवाय सुट्टी दिली जाणार नाही.
बरोबर आहे, बरोबर. सुट्टी देणार. अगदी बरोबर. आपले सभासद रडल्याशिवाय राहणार नाही.
सभासद रडले तीच. आता काय आम्ही दहा वर्ष झालं, मला सांगा की पाचशे रुपयाचा फरक आहे, करा की हिशोब तुम्ही.
अहो, रडले ते आता आजच रडले. इतर कारखान्याला ऊस देते
अगदी बरोबर आहे.
इतर
या की.
ते बाहेर.
कारखान्या इतर कारखान्याला ऊस जातो या, बरं कारखान्याला का जातो?
हा हा, बरोबर आहे.
तुमचं नीटनीटकं जर ह्यांचं मॅनेजमेंट ह्या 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 बॉडीचं मॅनेजमेंट मला वाटतंय माझ्या शेजारी दहाव्यातलं ऊस तुटते, म्हणजे आठव्यातला ऊस शेवट तुटून पहिल्यांदा खुडी तुटत्यात, ही परिस्थिती होती,
नियोजन चांगलं.
हा हा हा, ओके.
अशी परिस्थिती होती. बघू आता हे काय होतंय ते. म्हणतात बापू असं करू, बापू तसं करू, बापूने काय केलं आजपर्यंत?
अगदीच बरोबर आहे,
मग कोर्टन कचेऱ्याच केले,
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे.
काय केलं? कोर्टन कचेऱ्याच केलं ना.
बस अविनाश दादा घोलप यांच्याबद्दल तुम्ही काय सांगताल? आज त्यांचे जे चिरंजीव आहेत.
त्यांचं व्यक्तिमत्व चांगलं आहे, त्या माणसाला कोण नाव ठेवू शकत नाही.
बरोबर आहे, अगदी बरोबर आहे. गाव
नाव ठेवण्यासारखं आहेच काय? सव्वीसशे रुपये भाव दिलाय, एकावन्न टक्के बोनस दिलाय, काय करायचं काय अजून?
बरोबर आहे. सभासदांचं कल्याणच केलं.
सभासदाचं कल्याण केलं कुणाला विचारा, सर्वसामान्य जनतेला विचारा. मला वाटते ज्यावेळेस दादांनी सव्वीसशे रुपये भाव दिला त्यावेळेस माझा दोनशे एकावन्न टन ऊस गेलता. अजून बी तुम्ही रेकॉर्ड बघू शकता माझं तिथं जाऊन आहे का नाही.
बरोबर आहे.
त्यावेळेस माझ्यावर कर्ज किती होतं आणि ते कर्ज सगळं फिटून मला पैसे आले.
अगदी बरोबर. ओके.
मग असा कोण मायेचा लाल अजून जन्मलाच नाही आणि आहे आत्ताच्या बॉडीत सुद्धा नाही. दहा वर्ष ह्यांनी काय केलं मला एकच कळतं, आज आमदार मंत्री दहा वर्षात ह्यांनी काय केलं? मग दहा वर्ष तुम्ही झोपला होता का? कारखाना अडचणीत जातोय, कारखाना अडचणीत, आणि आता तरी काय करते ह्यांनी स्पष्ट सांगावं आम्हाला, असं समोरासमोर बैठक घेऊन सांगा.
आता तरी कशावर काय करतील तो?
पहिलं का तुम्ही केलं ना, आता तर तुम्ही काय करणार हा तुमचा प्रश्न आहे.
आता तरी तुम्ही काय करणार? काय करू शकत नाही. बघा तुम्ही काय होतंय ते.
बरोबर आहे.
इलेक्शन होस्तोवर नसतं म्हण.
इलेक्शन होस्तवर हा हे आई राडगड चालणार आहे, त्याच्याबद्दल काय विषय नाही.
धन्यवाद. काय हरकत नाही. नमस्कार. दोन शब्द बोला फक्त.
माझे सभापती, माझे सभापती हे?
ऐका की बाबा, नमस्कार.
बर बर
नमस्कार. तुमचं नाव?
गुलाब किसन खरात.
आज तुम्ही खूप जुने भवानीनगर कारखान्याला सभासद आहात, बरोबर आहे? आज त्याबद्दल तुम्ही काय सांगताल की तो पहिला कारखाना कसा होता आणि आताचा कारखाना कसा आहे?
आता कारखाना पाक डब घायला आलाय.
हा, थोडं पुढे घ्या की माईक. हा, कारखाना डबघायला आलेला आहे. आता त्याच्या पाठीमागची कारण पण बरीच आहेत,
ये की कळू द्या की जनतेला काय
आता कारण काय
बरोबर आहे?
चाललंय ते.
बॉडीलाच माहिती आहे, आपल्याला काय माहिती?
नुसतं त्या देवळात नका गप्पा मारू.
बॉडीलाच माहिती कारण, बॉडीलाच माहिती कारण आहे.
हा हा
ते तज्ञ माणसं पाहिजे, त्यातली अनुभव पाहिजे.
बरोबर आहे. चला, धन्यवाद.
बर, आणि मी थोडस बोलतोय बरं का, मला काही जास्त नाही बोलायचं.
बर बर, असू द्या, काय हरकत नाहीये. आपली एक सर्वसाधारण चर्चा आहे सभासदांची, आपल्याला कोणावरती काय आपण टीका करत नाहीये.
हा,
आपल्याला काय आहे की महत्वाचं काय आहे की आपला सभासद सभासद काय पाहिजे हे तुम्ही सांगा. आज जे पॅनल कोणाचाही निवडून आहे ना त्याबद्दल आपल्याला त्याचं दुमत नाहीये, पण आज सभासदांना आपल्याला काय कमी पडतंय? आपल्या बाबा जो संसार चालणार आहे, प्रपंच चालणार आहे, त्यासाठी आपल्याला दोन पैसे कमी पडतात. खते, बियाणे हे कारखाने उपलब्ध करून दिले पाहिजे, सगळ्या बाकीच्या गोष्टी. तुमचं नाव काय?
माणिक पलंगे.
बर, आज तुम्ही काय सांगताल आज भवानीनगर कारखान्याबद्दल?
एक कारखान्याने हा शेतकऱ्यांच्या ऊसाला मार्केट कमी दिलं, त्यामुळे शेतकरी डबघायला आला.
बरोबर आहे, अगदी बरोबर आहे,
काय आता हे प्रचाराचं म्हणलं तर आता का दोन्ही पार्ट्या भारी आहेत, ते आता मतदान काय पेटीतच कळणार आहे.
अगदी बरोबर आहे, बरोबर आहे. ती काय तो नंतरचा भाग आहे.
हा हा,
आपल्याला महत्वाचं कारखान्याकडून काय अपेक्षा आहे तुम्हाला?
अहो ते बाजार चांगला द्यावा, सगळे व्यवस्थित चांगलं असावं, म्हणजे शेतकरी आनंद.
बरोबर आहे.
त्यांनी कष्ट करायचे बारा महिने आणि त्याला ऊस त्याच्या मालाला बाजार नाही म्हणले त्यांनी काय करायचं?
या नऊ वर्षामध्ये कारखान्याचा भाव किती उंचांकीप्रमाणे आज या आता दोन हजार पंचवीस मध्ये मिळायला पाहिजे होता, तुम्ही त्याबद्दल काय सांगताल?
अहो कमीच मिळाला ना.
नाही नाही, किती मिळायला पाहिजे होता?
अहो त्या दुसऱ्या कारखान्यात इतका तरी मिळायला पाहिजे होता ना आपल्याला, कारखान्यात त्याच्या पद्धतीने मिळायला पाहिजे होता.
बरोबर आहे. आजूबाजू जे आपले कारखाने बघतात, माळेगाव साखर साखर कारखाना म्हणा किंवा आजूबाजू जे कारखाने म्हणतात, बरोबर आहे.
हा हा हा.
काय म्हणायचंय बरं तुम्हाला, का अडचणीत आला कारखाना?
आता ते काय अडचणी जातात ते कार्यकर्त्यांनाच माहिती आहे, बॉडीलाच माहिती, असं नाही का?
बरोबर आहे. कधीपासून तुम्ही ऊस घालताय कारखान्याला?
आता झाले एक दहा एक वर्ष झाले.
दहा एक वर्ष झालं. तुमचं बिल वगैरे व्यवस्थित मिळतं का ऊसाचं?
हा, बिल मिळतं व्यवस्थित.
बरं बरं. खते बियाण्याचं कसं राहतं?
ते मिळतं, खते बियाणे पण मिळतात बाहेर.
विकतच घेते आता.
हम्म.
आता कारखान्याने बंद केलं.
हा, कारखान्याने कधीपासून बंद केलेलं आहे?
बाहेर बाहेर मिळतं. हा हा
कधीपासून बंद केलं कारखान्याने?
अहो त्याची वसुलीच केली नाही अजून. कितीतरी लोकांकडे आहेत पैसे,
वसुलीच केले नाही.
पाच हजाराचं पाच पासष्ट सत्तर हजार रुपये झाले.
हम्म हम्म.
त्याची वसुली सुद्धा नाही.
येतो मी तुमच्याकडं.
हा
घेतले की आता माझी
घेतले का?
तिकडे
मुलाला
शेजारी.
दादाकडे द्या.
दादाकडे द्या. नको, अरे ते नको आहे म्हणतात.
हा ए, नीट बस.
नमस्कार.
नमस्ते.
काय नाव तुमचं?
सुभाष आप्पा पानसरे.
असं माहित असं. हा असं. ओके. काका, आता सध्या भवानीनगरचं खूप चर्चा चालू आहे, खूप दिवसानंतर इलेक्शन लागलेलं आहे इलेक्शन. आता काय म्हणलं की श्री छत्रपती बचाव पॅनलमध्ये अविनाश दादा घोलप यांचंही काम चांगलं आहे आणि जय माता भवानी त्याच्यामध्ये बापूंचंही काम चांगलं आहे.
हो.
दोघांवरती लोक खूप चांगल्या पद्धतीने प्रेम करतात. पण आपला राहिला सभासदांचा प्रश्न काय आहे की आम्हाला हा अडचणीत आलेला कारखाना कोण बाहेर काढणार, याचं सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. याबद्दल तुम्हाला काय सांगायचं आहे?
आता हे म्हणतात की आमचा पॅनल निवडून द्या, आम्ही वर काढू. आता ह्यांचीच सत्ता होती अगोदर बी.
बरोबर आहे.
मग त्यांनी लगतच्या कारखान्याने माळेगाव, सोमेश्वर, आज त्यांनी इतका उच्चांकी भाव दिलाय की बोलायचं काम नाही. आणि पहिलं छत्रपतीचा भावासाठी अख्खा महाराष्ट्र आतुर राहायचा की छत्रपती सगळ्यापेक्षा एक नंबर द्यायचा सोळा गाव असताना. परत कार्यक्षेत्र वाढलं, कारखान्याचा विस्तार वाढ किती पाचशे टनांनी झाला. त्याच वेळेस कारखान्याचं युनिट मोठं व्हायला पाहिलं होतं. त्यावेळेस सभासदांनी टनाला दोन दोन हजार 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 रुपये बैलगाडीला दिलं, गळीत झालं नाही जून पत्र.
बरोबर आहे. जून पत्र.
हा, आणि आता महत्वाचा विषय, आता जाचक बापू जरी का कारखान्याचं हे झालं, चेअरमन झालं किंवा अवि अविनाश दादाची पार्टीचे लोक आली तरी सदर ऊस पवार कारखान्याचे लोक येऊन कार्यक्षेत्रातला पाच पाच सहा सहा लाख टन ऊस बाहेर जातोय.
बरोबर आहे. चेअरमन झालं, बरोबर आहे. बरोबर आहे. बरोबर आहे.
छत्रपती पाच आणि सहा लाख टनात कधीच सुधारणार नाही, आयुष्यात सुधारणार नाही.
हा खूप महत्वाचा प्रश्न आहे की छत्रपती कधी सुधारणार नाही,
हा, तीन कारखाना, शरयू, ॲग्रो आणि दौंड शुगर.
म्हणजे बाहेरचा जाणार ऊस जोपर्यंत बंद होत नाही
हा, आमचा
बंद होत नाही.
तोपर्यंत कारखाना आपला उभा राहणार नाही.
कारखाना अकरा बारा लाख गळीत करणारा कारखाना
वार्षिकच व्हायला पाहिजे ना तेवढं.
बरोबर आहे.
पाच आणि सहा लाखावाला, ही अशीच परिस्थिती राहणार आहे. ह्यांनी जर असं केलं तर छत्रपती लवकरच दुसरं कोणाला तरी ताब्यात जाईल.
बरोबर आहे. बरोबर आहे.
ही अशी त्यांनी म्हणतात की आम्ही तुमच्या कार्यक्षेत्रात येणार नाही, वर काढू.
खाजगी मालमत्ता.
वर कसा निघणार?
बरोबर आहे.
तुम्ही काय एरंड घालणार का?
अगदी बरोबर आहे.
की बाहेरचा जर ऊस तुम्ही इथलं घेऊन कार्यक्षेत्रात, हा तुम्ही काय करणार आहे?
गाळपच नाही झालं तर सभासदांना पैसे कुठे मिळणार?
हा, शेजारचा कारखाना बेसळ डोस आजपर्यंत आहे, आपल्या कारखान्याचं बेसळ डोस बंद झालं, हे झालं.
आणि जे रेग्युलर फेडणार आहे ते अडचणीत आले.
बरोबर आहे, अगदी बरोबर आहे.
हा, माझ्या कुटुंबात नऊशे हजार टन ऊस जातो माझ्या कुटुंबात.
किती ऊस जातो काका तुमचा? अरे वा, तुम्ही म्हणजे कारखान्याला खूप मोठं सभासद आहेत.
आम्ही चौघ पाच जण भाऊ भाऊ आहे. हा, तरी आम्ही एवढा तोटा सहन करून ह्यांच्या मागं आहे की हा कारखाना आपली संस्था टिकावी म्हणून.
तुमच्या मनात विचार आला नाही का हो, आता आता तुमचा एवढा एक हजार टन ऊस जातो की आजूबाजूलाही आपण बाहेर ऊस घालू, आता काय काय आपल्याला, असं तुमच्या मनात प्रश्न आला नाही का?
हो हो येतो की, पण काय होतंय की शेवटी आपली संस्था टिकली पाहिजे. आपण आज दुसऱ्याच्या दारात जर एकदा सवय लागली तर रोज आपल्याला त्यांच्याच दारात जायला लागेल.
हा, खरंच जो आपला तुमचं काय नाव म्हणले?
सुभाष आप्पा पानसरे.
बघा, आज पानसरे सरांनी खूप चांगलं सांगितलेलं आहे की जो बाहेर जाणारा जो ऊस आहे जोपर्यंत बंद होत नाही तोपर्यंत आपला छत्रपती कारखाना आहे भवानीनगर हा कधीच वरती येणार नाही.
हा, कधीच सुधरत नाही कोणी जरी चेअरमन झालं तरी, कोणी चेअरमन झालं तरी.
अगदी बरोबर आहे. आणि बघा, माझा त्यांना प्रश्न होता की आज तुमचा हजार टन ऊस जातो, तुमचा मनात प्रश्न आला नाही का बाहेर कारखान्याला ऊस घालायचा?
हा,
पण त्यांचं म्हणणं काय आलं की नाही, आमची संस्था आहे, आम्हाला सुधारायची आहे. आणि खरंच तुम्ही खूप चांगलं बोलला. आजूबाजूचे जे सभासद आहेत त्यांनी नक्कीच तुम्ही जे बोलले ते ध्यानात घ्यावे.
हम्म,
अजून काय सांगताल तुम्ही?
हीच आहे म्हणजे सुधरायला काय, म्हणजे गणित जर व्यवस्थित झालं तर कंपल्सरी.
आणि मॅनेजमेंट मॅनेजमेंट
हा, मॅनेजमेंट आता नाही, आता ऐकून घ्या की आता यांनी टावरचा विषय, की टावरचा विषय आज ग्रीनीज बुकात नोंदवेल की तीन पिढ्या, हा तीन पिढ्या आम्ही तुमचं घेऊ म्हणून असं कुठंतरी आहे का, लिखित आहे का?
हा, आता आता ऐका की एखादी कारखाना, हा बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे, हा हा
आता आज पत्र बाकी टावर झालं किंवा एवढ्या मेन लाईन गेल्या, ही गेल्या, आहे का त्याचं काय दखल? म्हणजे एवढं जर तुम्ही तुमच्या संचालक बोर्ड जर शेतकऱ्याच्या परस्पर सभासदाच्या एवढा मोठा निर्णय घेता त्यावेळेस त्याला मिटिंग घ्यायला पाहिजे, जनरल मिटिंगचा ठराव घ्यायला पडता, काय पाहिजे?
जे जे ज्या रानात गेले.
अगदी बरोबर आहे. एखादा कारखाना चांगल्या टॉप लेवलला असतो तेव्हा त्याचं एच आर मॅनेजमेंट ही खूप महत्वाचं असतं.
हा, तुम्हाला सत्ता दिली, हा हा तुम्हाला सत्ता दिली म्हणजे तुम्ही काय करसाल ते पूर्व दिशा. छप्पन गावाचा प्रपंच आहे, एकट्या काय त्या एकवीस डायरेक्टरचा प्रपंच नाही.
बरोबर, अगदीच बरोबर आहे. प्रपंच नाही, अगदी बरोबर आहे, बरोबर आहे,
हा, नेते मंडळीने सुद्धा वेळीच ध्यान घालायला पाहिलं होतं. आता नाकाला पाणी लागलं म्हणजे आपण आता हेच लक्ष घालू लक्ष घालू, अगोदरच ध्यान लक्ष घालायला पाहिलं.
बरोबर आहे. बरं, मी काय म्हणतोय, कुठलाही समजा पॅनल निवडून आला तर हा साधा कारखाना उभा राहायला किती दिवस लागतील?
हा, गणित जर व्यवस्थित झालं तर साधारण दोन ते तीन वर्षात दहा लाखाच्या पुढे गणित झालं, दहा अकरा लाख दरवर्षी.
हम्म व्हायलाच पाहिजे, कारण बावीस हजार लोकसंख्या सभासद आहेत, होणारच आहे.
हा हा तेवढा ऊस आहे नाही तेवढा नाही तेवढा ऊस कार्यक्षेत्रात आहे.
बरोबर आहे,
पण ह्यांनी का डायरेक्ट बोर्डाने माळेगाव सारखा निर्णय घ्यायला पाहिजे. जर सभासदांनी ऊस घातला तर त्याचं शेअर रद्द करून त्याचा शेअर परत द्यायचा, एक टिपरून नाही बाहेर गेलं पाहिजे, असं ते बोर्डाने ठराव करून घ्यायला पाहिजे.
बरोबर आहे,
आणि यांच्या नेत्यांना सुद्धा म्हणायला पाहिजे की तुम्ही आमच्या कार्यक्षेत्रात येऊ नका.
अगदी बरोबर आहे.
थांबा थांबा, बोर्डाने ठराव करण्यापेक्षा जे अगोदर आपल्या त्यांनी त्यांच्यामुळं आपला कारखाना चाललाय. पहिलं आज त्यांनी शेअर भरल्यात, त्यांना अधिकारच आहे तो.
हम्म हम्म बरोबर आहे,
तुम्ही ती लोक का जात्यात ह्याच्या, ती लोक का गेलेत किंवा का ऊस घालणार, त्याचा तुम्ही विचार करा.
हा बरोबर आहे,
तुम्ही ठराव करा, काही करा, ठराव करायचा अधिकार कोणाचं काय शेअर बा अधिकार नाही. पण ज्यावेळेस त्यांनी शेअर दिले त्यावेळेस तुमच्या कारखान्याला गरज होती.
बरोबर आहे, नाही, तुमचा मुद्दा हे बरोबर आहे. तुम्ही जे म्हणले ना की जसं की माळेगाव सहकार साखर कारखान्याने एका सभासद ऊस तो घालत नाही, त्याच्याबद्दल नक्कीच ते तर काय म्हणतात ना, ऍक्शन घेत लगेच कारखाना, हे लय महत्वाचं आहे.
हा हा काहीतरी त्याचं हे केलं पाहिजे ना. हा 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 हा
म्हणजे सभासद पण घाबरतोय ना की बाबा माझा ऊस जर उद्या बाहेर जर गेला तर माझं सगळंच डिपॉझिट जप्त होत आहे.
डिपॉझिट जप्त होतंय, कारण ते बी ब- हे केलं पाहिजे ना, संस्था टिकवायची म्हणून.
बरोबर, नक्कीच.
आपल्या काय त्या सभासदावर अन्याय करायचा नाही, की संस्था टिकण्यासाठी काहीतरी थोडा वेगळा पवित्रा घ्यायच पाहिजे ना.
आता हा झाला आता कारखान्याचा विषय.
हा
थोडंसं दोन मिनिटं आपण अविनाश दादा घोलप यांच्याबद्दलही बोलूया. आज तावशी गावामधलं असतं काम कसं आहे
हा तावशी गावाबद्दलच काही नाही, पण कारखान्यात त्यांनी एक ज्यावेळेस त्यांचं सत्तेत होतं त्यावेळेस त्यांनी उच्चांकी दर दिलेला आहे.
दिलेला आहे?
हा,
साधारणतः किती दर दिला होता? काही
आज जवळजवळ म- मला वाटतं पंधरा सोळा वर्ष होऊन गेलं, सव्वीसशे रुपये त्यांनी उच्चांकी दर दिलता आणि एप्रिल महिन्यात ऊस गेलेल्याला शंभर रुपये प्रति टन
दर दिला होता.
अनुदान.
अनुदान दिलतं एप्रिल नंतरच्याला, आणि एकावन्न टक्के बोनस कामगारांना दिलता.
हम्म.
पण काय ते आता जे बोर्ड काय म्हणतंय की त्यांनी दिलता, पण त्यांनी त्यावेळेस कर्ज काढून दिलतं, ते आम्ही फिरतोया. मग कितपत खरं आहे काय आता ते.
तर चला, काय हरकत नाही. छान वाटलं सगळ्यांशी तुमच्याशी गप्पा मारून मला.
हा.
आज अं, मित्रांनो, इंदापूर तालुक्यातील श्री छत्रपती सहकार साखर कारखान्याच्या निवडणुकीतील बिलकुल वाजला आहे. आजूबाजूला खूप चांगली चर्चा चालू आहे आणि आज आपले ग्रामस्थ मंडळ जे सभासद आहेत खूप चांगल्या पद्धतीने चर्चा केली. खरंच आज त्यांचं मनातनं एक अं, म्हणतात ना अर्थ त्यांचे हक आहे जे आज कोण निवडून येणार आहे पॅनल, त्यांनी खरंच आज आमचं जो छत्रपती भवानीनगर कारखाना आहे तो वाचवा. पण वाचवण्यासाठी जे आहेत आजूबाजूच्या कारखान्यामध्ये जे एच आर मॅनेजमेंट चाललं आहे त्यांच्याकडे थोडंफार लक्ष द्या. चला, धन्यवाद.